तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी आकाश. तर मित्रांनो, सकाळचे वाजतेत बरोबर साडेसात आणि मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे, ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आताच उठलोय, झोपेतून उठलोय, कॉलेजला वगैरे सुद्धा जायचं आहे. तर आजपासून ठरवलं आहे की डेली व्लॉगिंग करायची. तर मित्रांनो, तुमचासुद्धा सपोर्ट असू द्या. तर आपला आज आपला पहिला ब्लॉग असणार आहे. आपण चॅलेंज घेतलं आहे डेली सेवन डेज व्हिडिओ टाकायची आपल्या चॅनलवरती. तर तुमचा सपोर्ट असला तर नक्कीच होईल सर्व काही. तर चला, व्हिडिओसुद्धा न थांबता स्टार्ट करूया. तर चला. तर मित्रांनो, हे आमच्या कोकणातील सकाळचं सुंदर वातावरण. बघा, इकडे पाकाड्या वगैरे आहेत वाडीतून जाणाऱ्या. बघा, इकडे बैल आहे. आणि हे आमचं कोकण आणि कोकणातील ही घरं कौलारू काही पत्र्याचे आहेत. हे बघा, सुंदर असं वातावरण. तो बघा कुत्रा तिकडे गेला धावत. दाखवतो तुम्हाला, इकडे सुद्धा काही घरं आहेत. हे बघा, कोकणातील कौलारू घर आणि पाठीमागे समोरच नारली. सीन बघा कसला वाटतोय तो एकदम. तर मित्रांनो, आमचं कोकण कसं वाटलं नक्कीच comment द्वारे कळवा.
तू आता माणसाने
थांब.
असं सांग लवकर, नाही तर ते उद्या पण ते नाही आहे.
हो माझं काम. तुझा
कोण कोण आहे ते सांग तू. ज्योती
याची अर्धी ती.
कांडी आहे.
तर मित्रांनो कोकणात आहे ना लाकडं बघा कशा पद्धतीने लावली जातात. हे बघा एकदम लाईननी लावलेली आहे, लाईननी. हे बघा. बघा खालून बघा एकदम कसली प्रॉपर वाटत आहे, लाईननी लावलेली आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने लावली जातात नक्कीच comment द्वारे कळवा. आणि आताच मी तुम्हाला इकडे अडवीसुद्धा दाखवली, समोरच आहे आपल्या. आणि इथं लाकडं ठेवली गेली आहेत काकीची यांनी. बघा इकडे वरती कसं उंच वडाचं झाड आहे. सुंदर सकाळचं वातावरण, भारी वाटते एकदम, मन प्रसन्न झालंय. आणि मी सुद्धा आता कॉलेजला चाललोय, कॉलेजवरून येईनच, मग नंतर बघूया आपल्याला काय व्हिडिओ वगैरे करायला भेटते काय. खेळायला सुद्धा जाऊ, तिकडचे काही व्हिडिओज दाखवेन तुम्हाला. वाढतील क्रिकेट खेळतो ना आम्ही प्रॅक्टिस संध्याकाळची, तीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आताच गावातील क्रिकेट. तर चला मग डायरेक्ट आता भेटू संध्याकाळी. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजलेत बरोबर साडेपाच आणि मी आता चाललोय वाडीमध्ये क्रिकेट खेळायला. देवळाजवळच आमचं मैदान आहे ओरमार्गचं. तर बघू पोरं वगैरे आता प्रॅक्टिस वगैरे करत असतील, तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेनच. तर चला.
काय म्हणतो? कुठला बॉल? कुठचा कुत्रा मोठा? मोठा. Safe safe safe. शोरू. A not out आहे. नाही नाही, not out आहे, not out आहे. वा, not out आहे काय? नाही आउट आहे. आणला काढला पण डायरेक्ट. दोन आहे ना? माकला.
नीट लाव.
लांब जाऊ नको. नाही अरे, पुढे पडली.
किती आलं रन स्वामी? रन किती आलं? हा चालतंय आपल्याला.
काढू नको.
शॉट.
डाऊन शॉट आणि बॉल चौकार.
चौका. तर मित्रांनो आताच खेळून वगैरे आलो. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच comment द्वारे कळवा. अशाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला.